नमस्कार, New Maharashtra twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अमरावती शहर पोलीस आयुक्तालयात दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या समारंभात माननीय पोलीस आयुक्त श्री राकेश ओला यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. पोलीस बँडच्या सुरावटीवर राष्ट्रगीत व राज्यगीत वाजवण्यात आले आणि राष्ट्रध्वजाला सलामी देत मानवंदना देण्यात आली. यानंतर भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तंबाखूमुक्तीची शपथ घेत समाजाला आरोग्याबाबत जनजागृती करण्याचा संदेश दिला. या कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरीसाठी पोलीस दलातील काही अधिकारी व अंमलदारांना सन्मानपत्र व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच महाराष्ट्र पंधरावी राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत दोन किलोमीटर स्पर्धेत पदक मिळवणाऱ्या पोलीस बाल्य कुमारी मंजिरी वैभव पात्रे आणि कुमारी शर्वरी ललित देवकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. समारंभात उपस्थित पोलीस अधिकारी व अंमलदार, प्रतिष्ठित नागरिक, शांतता समितीचे सदस्य तसेच कार्यालयीन कर्मचारी व अधिकारी यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित सेवानिवृत्त अधिकारी व अंमलदारांना कोणतीही अडचण आल्यास थेट संपर्क साधण्याचे सांगून त्यांच्या समस्या सोडवण्याबाबत आश्वासन देण्यात आले. या प्रसंगी माननीय पोलीस आयुक्तांनी उत्तर पूर्व भारतातील विविध राज्यांमधून अमरावती शहरात आलेल्या विद्यार्थी व व्यावसायिक तरुणांशी संवाद साधला. त्यांच्या समस्या, अडचणी आणि शंका प्रत्यक्ष जाणून घेतल्या. कोणत्याही गरजेच्या वेळी पोलीस यंत्रणेशी निर्धास्तपणे संपर्क साधावा असे सांगण्यात त्यांनी यांच्या सकारात्मक आत्मविश्वास निर्माण केला आणि आपलेपणाची भावना व्यक्त केली. या समारंभाला पोलीस उपायुक्त श्री श्याम घुगे, पोलीस उपायुक्त श्री गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त श्री रमेश धुमाळ यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाचा हा सोहळा शिस्तबद्ध आणि देशभक्तीच्या वातावरणात पार पडला. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra twenty four न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.